अहिल्यादेवी होळकरांचा
विजय असो.
फुलेंचा येळकोट, येळकोट.
विजय असो. जय मल्हार.
बाबासाहेब आंबेडकरांचा
विजय असो.
शिवाजी महाराजांचा या ठिकाणी आपल्या गावातील सर्व प्रतिष्ठित नागरिक आदरणीय नेते बाळासाहेब आंबेडकरांच्या या ठिकाणी सत्कार स्वागत करतात.
विजय असो.
आपल्या सर्वांना माझी विनंती आहे, स्टेजवर कृपया ही आपली यात्रा पूर्ण महाराष्ट्रामध्ये जे जे ओबीसीच्या आरक्षणावर ज्यांचा वाकडा डोळा आहे, त्यांच्या सगळ्यात उरात भडकी भरवणारा एकच नेता आहे.
बाळासाहेब आंबेडकर.
ओबीसीच्या आरक्षणाला जर कोणी धोका पोहोचवणार असेल तर वंचित बहुजन आघाडी, बाळासाहेब आंबेडकरांची त्याला मुकाबला करावा लागणार. आपल्या मन्याड नदीतल्या खोऱ्यातला खास सत्कार, खोबरा आणि आपल्या खारी खोबऱ्याचा सत्कार एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करा. ही जे उभे लोक आहेत, त्या सर्वांना विनंती आहे, आपण सर्वजण इथं जमलो आहोत.
विजय असो.
बाळासाहेब आंबेडकरांचं मार्गदर्शन ऐकायला आपण इथं उपस्थित आहोत. मी मंचावरच्या सगळ्या नेत्यांना, आमच्या सगळ्या वंचित बहुजन ओबीसी आपल्या सर्वांना थोडं थोडं आपण सर्वांनी शांत चित्तानं आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांचं आपल्याला मार्गदर्शन ऐकायचं आहे. तर सर्व नेत्यांना माझी विनंती आहे, कृपया हा हजारो लोकांचा जनसमूह आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांना पाहण्यासाठी, त्यांना ऐकण्यासाठी इथं आलाय. एकदा दोन्ही हात वर करून सांगा, वंचित बहुजन आघाडीचा
विजय असो.
आम्ही सर्व आदरणीय बाळासाहेब आंबेडकरांच्या पाठीशी उभे आहोत. पूर्ण महाराष्ट्रामध्ये पाऊस चालू आहे, एका बाजूला वादळ वारा चालू आहे आणि दुसऱ्या बाजूला ओबीसीच्या आरक्षणाला वाचवणारा वंचितांचा वाघ बाळासाहेब आंबेडकर. मी आपल्या सर्वांना विनंती करणार आहे की ही यात्रा आता इथून पुढं लोहा आणि नांदेड जाणार आहे, पुढं वसमत, हिंगोली, कळमनुरी अशी पूर्ण महाराष्ट्रामध्ये यात्रा जाणार आहे. जरा वेळेचं भान ठेवून सर्वांना विनंती आहे की आदरणीय साहेबांना इथून आपल्याला लवकरात लवकर जाऊ द्या. जे गाडीच्या पुढे येतात त्या सगळ्यांना विनंती आहे, आपली गाडी पुढे गेली पाहिजे का नाही?
हो.
या सगळ्या वंचितांच्या, बहुजनांच्या आरक्षणावर वाकडा डोळा ठेवणाऱ्यांच्या या सगळ्यांच्या छाताडावर आपली गाडी चालणार आहे की नाही? त्यामुळे गाडीच्या पुढे येऊ नका. मी या ठिकाणी.